नमस्कार, Tejal Marathi Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला एकदम झटपट अशी kaju katli बनवायची आहे. काजू न वापरता आज आपल्याला kaju katli बनवायची आहे आणि टेस्टमध्ये काहीच फरक नाही. kaju katli जशी लागते तशीच टेस्ट या कतलीची लागते. त्यासाठी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत, पाहू शकता, जास्त काळपट केलेले नाही. शेंगदाण्याचं साल निघन इथपर्यंतच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचेत, मंद आचेवरती भाजायचेत. इथं मी या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. 4 चमचे दूध पावडर लागणार आहे. इथं मी थोडंसं केशर कोमट दुधामध्ये भिजत ठेवलेलं आहे. 1 चमचा तूप लागणार आहे आणि थोडीशी इलायची घेतलेली आहे. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला हे भाजलेले शेंगदाणे टाकायचे. इथं मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे, याची आपल्याला बारीक पावडर करायची. आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवताना मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, नाहीतर शेंगदाण्याचं तेल निघू शकतं. इथं मी शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि त्याची पावडर मी चाळून पण घेतलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. आणि शेंगदाण्याचा कुठा चाळल्यानंतर हे अशा प्रकारे जाडसर भरड निघलेली आहे, ही आपल्याला घ्यायची नाही, पाहू शकता. हा कुटा आपण भाजीमध्ये वापरू शकतो किंवा लसूण आणि लाल मिरची टाकून चटणी बनवू शकतो शेंगदाण्याची. आता याच्यामध्ये आपल्याला दूध पावडर टाकायची. दूध पावडर तुम्ही इथं स्किप पण करू शकता, नाही वापरली तरी पण चालेल. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथं गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. पाऊण वाटी आपल्याला पाणी टाकायचे, याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी पाणी टाकायचे. आणि याचा आपल्याला घट्ट असा पाक बनवायचा नाही. साखर विरघळून घ्यायची.
पाहू शकता इथे साखर विरघळलेली आहे. पाहू आपण पाक तयार झालाय का. पाहू शकता अशा प्रकारे हाताला थोडंसं चिकट लागलं की समजायचं पाक आपला तयार झालाय. आपल्याला जास्त घट्ट बनवायचा नाही पाक. पाहू शकता या पद्धतीने हलकीशी याची तार तयार होते. आता याच्यामध्येच आपल्याला इलायची पावडर टाकायची, 1 चमचा तूप टाकायचे. तुपामुळे एकदम छान होते ही कतली. आता याच्यामध्येच आपल्याला हे केशरचं दूध टाकायचे. आता आपल्याला ही शेंगदाण्याची पावडर आणि दूध पावडर टाकायची. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. थोडं थोडं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता या पद्धतीने. गॅस बंद करूनच आपल्याला हे मिक्स करायचे, नाही तर याच्या गुठळ्या होऊ शकतात. अशा प्रकारे थोडं थोडं टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. एकदाच टाकायचं नाही आपल्याला हे सगळं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस चालू करायचा आहे. इथं मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस मंद आचेवरती ठेवलेला आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचे आपल्याला हे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. पाहू शकता इथे हे थंड झालेलं आहे, पण मी जरा जास्तच वेळ ठेवलं होतं त्यामुळे ते जास्तच थंड झालेलं आहे. पाहू शकता. आता आपल्याला अशा प्रकारे ग्लासने हे मळून घ्यायचे. एकदमच जास्तच घट्ट झालेलं आहे. मी जरा जास्तच वेळ ठेवलं होतं त्यामुळे जास्त घट्ट झालेलं आहे.
पाहू शकता इथं मी एकदम छान असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. इथं मी पोळपट घेतलेला आहे. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. तुम्ही इथं सिल्वर पेपरही वापरू शकता. अशा प्रकारे क्रॅक पडले तर ते एकसारखे करून घ्यायचेत आपल्याला. इथं मी जाड पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला काजू कतलीचा शेप द्या. तुम्ही इथं तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता. ह्याच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्यात. पाहू शकता एकदम छान अशी इथं काजू न वापरता kaju katli तयार झालेली आहे. एकदम छान दिसत आहे, पाहू शकता. पाहू शकता एकदम छान अशी तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम छान अशी इथं आणि एकदम झटपट अशी kaju katli तयार झालेली आहे. इथं आपण काजू वापरलेले नाही, शेंगदाण्यापासूनच बनवलेले आहे. पाहू शकता एकदम छान दिसत आहे आणि टेस्टही खूप छान लागते. ओळखू येत नाही की आपण शेंगदाण्यापासून बनवली. नक्की ट्राय करा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.